बावीस जानेवारीला मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र प्रभूची स्थापना अयोध्या नगरीमध्ये होणार आहे. पाचशे वर्षाचा लढा होता, पाचशे वर्षाचा. पाचशे वर्षानंतर आपल्या भारतीयांसाठी येणाऱ्या बावीस जानेवारीला दिवाळी आहे, दिवाळी. प्रत्येकाने आपापल्या घरावर भगवा ध्वज लावायचा, प्रत्येकानं आपल्या घरासमोर रांगोळी काढायची बावीस जानेवारीला, आणि प्रत्येकानं आपल्या घरावर दिवे लावायचे दिवाळीसारखे. मंदिरावर हनुमान चालीसा घ्यायची आणि जय जयकार करायचा, प्रभू रामचंद्र.
हरे राम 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 सीता राम राम राम.
टाळी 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 टाळी.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम.